हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर <clears throat> आज आम्ही थोडंसं बाहेर चाललो होतो, ते कुठे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर सुरुवातीला बघा, आम्ही आज पहिल्यांदाच मेट्रोमध्ये बसणार होतो, तर खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण मेट्रो झाल्यापासून आम्ही तिकडे म्हणजे गेलोच नव्हतो. तर कुणालची इथं थोडीशी मज्जा मस्ती चालू होती, तर म्हटलं ठीक आहे. आणि तर आम्ही निघालो होतो माझ्या नंदेच्या घरी, म्हणजे माझ्या चुलत नंदा राहतात पिंपळे गुरवला, तर तिकडे आम्ही चाललो होतो. तर म्हटलं मेट्रोनी जाऊया, कारण बसने जा जाताना इतकी खूप जास्त गर्दी असते, गर्दी तर नेहमीच असते, पण जायला खूप वेळ लागतो बसने. जिथे एक तास लागतो तिथे मेट्रोमध्ये आपण फक्त आणि फक्त वीस मिनिटात पोहोचतो. तर आम्ही मेट्रोमध्ये गेलो तर इतकं भारी वाटलं तिथं, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच गेलो. आणि वेळ वेळेची सुद्धा खूप बचत होते मेट्रोने गेल्यामुळे. बसने खूप जास्त वेळ लागतो, थकवा पण येतो आणि खूप जास्त कंटाळा पण येतो. आणि इतकं सुंदर केलेलं आहे मेट्रो स्टेशन स्वारगेटचं, चार पाच मजली आहे असं मला वाटतंय, कारण खूप जास्त आवडलं आम्हाला. तर चला आम्ही पुढे थोडंसं आमचं तिकीट काढताना थोडासा घोळ झाला होता, तर तिथे थोडासा आमचा वेळ गेला आणि नंतर मेट्रो आली आणि आम्ही मेट्रोमध्ये बसलो. अक्षरशः म्हणजे इतकं वाटलं सुद्धा नाही आम्ही तेवढ्या लांब जाऊ गेलो सुद्धा, म्हणजे जाताना मेट्रोने गेलो आणि येताना सुद्धा मेट्रोनेच आलो. तर वाटलं नाही, वाटलं सुद्धा नाही की एवढ्या लवकर आम्ही पोहोचलो आणि आलो. जिथे फक्त म्हटलं ना मी की एक ते दीड तास लागतो पिंपळे गुरवला बसने जाण्यासाठी, तर तिथे आम्ही फक्त वीस मिनिटात पोहोचलो आणि तिथून पुढे जाण्यासाठी एक दहा मिनिटं, म्हणजे जास्तीत जास्त एक अर्ध्या तासात आम्ही स्वारगेटवरून पिंपळे गुरवला पोहोचलो होतो. खूप छान अनुभव होता आणि खरंच मेट्रोमुळे खूप वेळेची सुद्धा बचत होते. तिकीट मला वाटतंय जेवढं बसला आहे तेवढंच मेट्रोला सुद्धा जातं. तिकीट पण कमी आहे ना?
दोन्ही दरवाजे बंद झाले.
हा ना,
झाले बघ.
पुढील स्टेशन मंडई.
आणि उतरताना प्रवाशांनी साडी, दुपट्टा, धोतर आणि बेल्ट यासारख्या सैल वस्तूंची काळजी घ्यावी.
इथून काही दिसत नाही पण है ना.
अगला स्टेशन मंडई. कृपया करते समय सावधानी बरतें.
तर इथे बघा एक मी जे दाखवते जो बोर्ड आहे तर त्याच्यावरती बघा प्रत्येक ठिकाणी मेट्रो कुठे थांबणार आहे, कुठल्या साईडने उघडणार आहे, कुठली दारं केव्हा बंद होणार आहेत, कुठलं स्टेशन येणार आहे, प्रत्येक गोष्टीची माहिती सतत तिथे दिली जाते. तर खूप भारी नियोजन केलेलं आहे.
Station Bopodi. Leave behind the
तर पिंपळे गुरववरून परत आम्ही घरी यायला निघालो आणि घरी आल्यानंतर खूप सारी कामं होती. चला चल. हे बघा घरात सगळा असा पसारा पडलाय मस्त, काय सांगू आता, सगळीकडे पसारा पडलाय. बेडरूममध्ये छान दिसतंय ना. हा सगळा पसारा मला आता आवरायचा आहे आणि रात्रीचे आता दहा वाजलेले आहेत. तर हा सगळा पसारा आवरून आणि प्लस कपाटामध्ये इतका पसारा झालाय, हा सगळा पसारा आणि कपाट आवरून मला मग झोपायचंय, कारण उद्या आहे नरक चतुर्दशी. तर उद्या लवकर उठायचं आहे सकाळी आणि उद्या खूप सारी कामं आहेत, त्यासाठी मी आजच हा सगळा पसारा आवरून कपाट आवरून मग झोपणार आहे, कारण उद्या नरक नरक चतुर्दशीचं पण काम असणार आहे. परवा दिवशी आपलं लक्ष्मीपूजन, त्याचंसुद्धा खूप काम असणार आहे. प्लस पाडव्याच्या दिवशी आम्ही जाणार आहे कुठेतरी, तर ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन. चला हा पसारा मी आधी आवरून घेते, कारण माझं डोकं फिरलंय हा सगळा पसारा बघून. चला तर सगळं कपाट व्यवस्थित आवरून झालंय माझं. बघा दहा वाजता मी चालू केलं होतं सगळं आवरायला, तर आता रात्रीचे सव्वा अकरा वाजलेत. तर माझं काम आत्ता झालंय आणि सगळं कपाट आवरून झालंय, तेव्हा मला जरा आता समाधान वाटतंय, कारण सगळे कपडे ज्या त्या जागेवर आपले व्यवस्थित ठेवून झालेत. चला हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे narak chaturdashi आणि
अशी मम्मीने मस्त रांगोळी काढलेली आहे आणि इथं एक पंथी आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे narak chaturdashi आणि नरक चतुर्दशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पहाटे उठल्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येतोय, असो. तर बघा, सकाळ सकाळी माझं आंघोळ वगैरे सगळं आटोपून झालं. त्याच्यानंतर मी हे असे दिवे वगैरे करायला घेतले पिठाचे. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी पुरुषांना असे म्हणजे सकाळी दिवस उजडायच्या आतमध्ये असे दिवे वगैरे बनवून त्यांना उटणं वगैरे लावून आंघोळ घालून अशा दिव्यांनी त्यांना ओवाळलं जातं. तर माझी इथे त्याचीच तयारी चालू आहे. तर सुरुवातीला मी कुणालसाठी फक्त दिवे वगैरे बनवले, मुटके बनवले, त्याच्यानंतर सेपरेट त्याच्यानंतर त्याच्या पप्पासाठी वेगळे बनवले. तर कुणालची आंघोळ वगैरे त्याची झाली, उटणं वगैरे लावलेलं मी काही दाखवलं नाही, कारण सकाळ सकाळी एवढं म्हणजे कॅमेरा वगैरे लावत बसला तर खूप जास्त वेळ जातो आणि दिवस उजडायच्या आत खरं तर पुरुषांची आंघोळ होऊन त्यांना ओवाळून वगैरे घेतलं जातं त्यासाठी. तर त्याची माझी इथे तयारी झाली आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवेनच की मी त्याला कसं ओवाळलं वगैरे सगळं.
चला तर परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज पहाटे लवकर आंघोळ केल्यामुळे लवकर आंघोळ केल्यामुळे मला झाले सर्दी, माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल, कारण एवढ्या पहाटे कधी आंघोळ करायची सवय नसल्यामुळे थोडीशी सर्दी झाली आणि आवाज पण तुम्हाला चेंज येत असेल. तर म्हटलं आता थोडंसं गरम गरम चहा पिऊया, थोडंसं बरं वाटेल. चला तुम्ही पण या. सकाळ सकाळी आंघोळ केल्यामुळे माझी अवस्था खूपच खराब झाली, माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल आणि आवाज पण खूप जास्त चेंज झालाय. तर एकतर मला ॲलर्जी आहे आणि सकाळ सकाळी आंघोळ पहाटे आंघोळ केल्यामुळे ना खूप शिंका आल्या आणि खूप जास्त सर्दी झाली. तर <laughs> चला जरासं चहा घेते, थोडंसं बरं वाटेल मग मला. काय मग कुणाल, सकाळ सकाळी एवढ्या म्हणजे लवकर आंघोळ करून कसं वाटतंय तुला? फ्रेश वाटतंय का?
हा, खूप.
फ्रेश वाटतंय ना? चल तर सगळ्यांना शुभेच्छा दे दिवाळीच्या.
तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
चल, कुणालने छान मस्त नवीन कपडे घातलेत आणि आता थोडंसं काहीतरी खाऊन कुणाल जाणार आहे फटाके उडवायला. चला नंतर भेटूया, है ना. बापरे झाले. तर बघा आज आहे narak chaturdashi आणि मी पहाटे सकाळी लवकर आवरलं आणि मस्त अशी छान मी साडी घातली. तर लाईट मस्त असा कलर आहे. तर ही माझ्या सासूबाईंची साडी आहे आणि मी खूप दिवस म्हणजे माझ्याकडे आठवण राहावी म्हणून मी ही साडी जपून ठेवलेली होती. आणि चला तर म्हटलं आज साधी सिंपल अशी साडी दिसली, म्हटलं आता सकाळ सकाळी हीच घालावी. तर कशी वाटली माझी साडी नक्की सांगा. आणि लक बाय चान्स आम्ही दोघं थोडे थोडे असे मॅच झालेलो आहोत. त्यांच्या पण शर्टाचा कलर लाईट असा ब्ल्यू कलर आहे आणि माझाही ब्ल्यू. चला कुणालचं सुद्धा अभ्यंग स्नान झालं, त्याच्या पप्पाचं झालं आणि माझी तर हालत खराब झाली होती सकाळी, तुम्ही बघितलंच. आता जरा सकाळपेक्षा बरी आहे. आणि मी कुणालच्या पप्पाला गिफ्ट दिलेत कपडे दिवाळीसाठी, कुणालसाठी आणि त्याच्या पप्पासाठी शिवून घेतलेत. कसे वाटले, आवडले का?
हो, खूप आवडले.
<laughs> खरंच आवडले का?
हा, खूपच आवडले.
आवडले ना? चला सगळ्यांना शुभेच्छा द्या आता.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, आनंददायी जावो.
आणि चला तर आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया नंतर. चला तर संध्याकाळी गेलो होतो आम्ही लक्ष्मीपूजनासाठी काही साहित्य आणण्यासाठी. आणि चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. सगळ्यांना ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच सांगा. सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.